गणीभाई.
यास्मिन कन्नी पटेल मुलगी आहे माझी.
सभापती साहेब, काय?
आज मतदान आमच्या राजुरी गावामध्ये अगदी उत्सवाच्या वातावरणामध्ये आपली जी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत सत्यशील दादा शेरकर यांच्या बाजूने मग महाविकास आघाडी, राष्ट्रवादी, शिवसेना, I Congress आणि मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज आणि इतरही सर्व समाजाचे लोक अगदी एकवटीनं आज सकाळपासून आम्ही पाहतोय. जे वातावरण निर्मिती आहे त्या पद्धतीनं चांगल्याच पद्धतीनं कामकाज आपलं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं हे 100% होईल. आम्ही सर्वजण बरोबर आहेत आणि त्यामुळं निश्चितच राजुरी गावात गेल्या वेळेस आपण लीड दिलं होतं 1300, 1350, ते यावेळेस ते लीड 1500च्या पुढं ते 2000च्या दरम्यान असं लीड राहील. त्याचं कारण असं आहे तर गेल्या वेळेस दोनच पक्ष होते आणि आत्ता चार आहेत, त्यामुळे ती विभागणी त्यांच्यात होईल. आपलं एक गठ्ठी हे सर्व मतदान राहील. अशा प्रकारचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व का गावातील नेत्यांच्या वतीनं मी आपला आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं तुम्हाला सांगतो.
मधल्या काळामध्ये सोशल मीडियावर कथित अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला. तालुक्याची संस्कृती, त्याचा फटका, फायदा तो काय चाललंय तालुक्यामध्ये?
मग त्याचा दुष्परिणाम त्यांनाच भोगावा लागणार आहे.
म्हणजे व्हिडिओत असणाऱ्यांना, सेंड करणाऱ्यांना?
सेंड करणाऱ्यांना आता त्या अभ्यास माझा त्याच्या बाबतीत नाही जास्त, कारण मी तो पाहिलाही नाही. ते काय विषय
तर तुमचं गाव तसं सगळ्यांसोबत असतं.
हां.
सर्वपक्षीय गाव आहे, म्हणजे विकासाला बेनकेंसोबत, शरददादांसोबत, आता सत्यशील दादासोबत.
हो.
लोकसभेला तुम्ही कोल्हे साहेबांसोबत होता.
हो.
तुम्ही आता म्हणतात लोकसभेपेक्षा जास्त मताधिक्य होईल.
निश्चित.
शरददादा सोनवणे यांची सुद्धा तुमच्या गावामध्ये रॅली जोरात झाली.
आता रॅली होणं बाहेरून कार्यकर्त्यांना, माणसांना, त्यात काय, परंतु इथं जे स्थानिक आमचं वातावरण आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने आहे.
सत्यशील शेरकर यांना किती मताधिक्य मिळेल?
मी सांगितलं ना तुम्हाला.
तालुक्यात.
आता तालुक्याचा मी अख्खा तालुक्यात फिरलो नाही पहिल्यासारखा.
तुम्ही आता होते.
होते, पण आता तब्येतीमुळं, परंतु 25,000च्या पुढं तर निश्चितच अगदी फार किती हे सुरत झाली तर माझा अंदाज आहे.
शेरकरांच्या विजयाची कारण काय काय असतात?
एक तरुणांना चांगल्या पद्धतीनं त्यांचा सहभाग तरुणांमध्ये असतो आणि कारखान्याचं कामकाज 12 वर्ष त्यांनी चेअरमन म्हणून केलं असताना, त्यांनी कारखान्याचं काम करीत असताना अगदी सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम केलं, कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला. कोणावर काय प्रसंग आला, मी दरवेळेस सांगत असतो का तो सभासद असू नसू, त्याचा ऊस जर तिथं गेलेला असेल आणि त्याच्या कुटुंबात काही दुर्घटना घडली किंवा काही प्रसंग घडला आणि कोणी कार्यकर्त्यांनी त्यांना फोन केला तर ते त्या ठिकाणी लगेच पाठवा म्हणतात, त्याला असणारी मदत कारखान्याच्या माध्यमातून केली जाते.
पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे.
अगदी.
पवार साहेबांची जेव्हा ओतूरला सभा झाली तेव्हा ते अतुल बेनकेंवर फारसं टीकात्मक बोलले नाही.
लई बोलून त्याचं महत्त्व वाढवण्यापेक्षा पवार साहेब म्हणजे इतके मोठे माणूस आहेत ते, ते अशी काय बोलणार. फक्त पवार साहेबांची ज्याच्या डोक्यावर हात ठेवला म्हणजे जनता हे सगळं समजून गेली का पवार साहेब जिकडं आजही ज्येष्ठ जे आहेत आपल्या संपूर्ण तालुक्यातले असतील या पंचवर्षीतले असतील, ते म्हणतात पवार साहेब सोडून आम्ही नाही, म्हणजे आमची तुतारी. आणि तरुण वर्ग जो आहे तो सुद्धा एक सत्यशील शेरकरांबरोबर चांगल्या पद्धतीनं एकवटलेला आहे.
हवा कोणाची?
हवा
चाचा, हवा कोणाची?
येत्या 23 तारखेला सत्यशील दादांना आमदार म्हणून बघणार आहे. तुतारी. आमचा आमदार आजच निवडून आलेला आहे आणि 23 तारखेला सुद्धा गुलाल आमचाच असणार आहे.
बोला रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.